नमस्कार मित्रांनो, आता लाईव्ह मध्ये मी एका मित्राला माझ्या कॉल करणार आहे. कसं आहे माहिती आहे का, आपली काय स्वप्न असतात ना, ते तर स्वप्न तर काय पूर्ण होत नाही. ती कमी कमी अशी तरी स्वप्न पूर्ण करूया. बघा मी कशी करतोय ती. ही मित्र अशी ती कुठल्या कामाला तर उपयोगी पडणार नाही. पाक संबंध झाल्यानंतर मागणं येणार आणि विचारणार कसं झालं काय झालं, मीठ चोळणार आहेत. हे अशा मित्रांना अशा पद्धतीने झापलं पाहिजे. नंबर आता डायल केलाय, आता कॉल करून बघा त्याला कसा घेतोय मी. आता हे कॉल लावला मी, स्पीकर ऑन करतो, ऐका आता. लागलाय लागलाय, उचल उचल उचल.
भाऊ बोल की.
हॅलो, अरे कुठं आहे भाऊ तू?
बोल भाऊ बोल. काय राहणार बोल.
तुझा भाऊ ही अडचणीमध्ये भाऊ आज.
ए भाऊ काय अडचण आहे सांग, आपला जन्म तुझ्यासाठीच आहे. बोल काय अडचण आहे?
अय नाशक्या, परत तर ती वाक्य बोला.
हा
काय काय वाक्य बोलला आता तू?
अरे भाऊ तुझ्यासाठी जन्म आहे माझा.
हाय ही वाक्य आहे ना, ही वाक्य तुझं मी पंधरा वर्ष झालं आज ऐकतोय, पण कुठल्या कामाला पडणार. ही जर वाक्य परत तुझ्या तोंडून आलं ना, मी माझं मी स्वतःच काहीतरी करून घे ना तुझ्या नावची चिठ्ठी लिहून.
अरे बाबा आता पंधरा वर्ष सोसले, आता असंच चालू दे पुढं, कशाला उगाच लोकांना लोड घेतो.
अरे तू तुमचं जसं हात दादवत्यात ना, तुम्हाला सांगतो, चहाचं बिल भरायसाठी तुमचं हात पाक त्या चुलवणापर्यंत केटलीच जात्यात. तो पण मी भरतो मी भरतो मी भरतो, अरे थांब मी सोललं तवर तर तिकडं एवढ्यापर्यंत जातं ना. मग तसंच तुम्ही समजा एखाद्या कर्ज पाणी झालं, हा एखादं जमीन कायपर्यंत निघालं, तर त्याचं वीस एक लाख रुपये भरलं म्हणून का रे तुमचा हात दादवत नाही तिथवर? तिथं माया कुठं जाते?
भाऊ तुला कवा नाही म्हणतोय लगा, तू नुसतं सांग काय अडचण आहे. हा
हा काय नाही नाही, आपली कुठवर ऐपत आहे तिथवर तुम्ही जेब घेता र, इकडं कशाला जेब घ्याचा?
मग भाऊ आपल्या आई चहा पाण्यापतोरच आहे, मग तिथं तुझ्या पुढं असतो का नाही आपण सांग.
बर बर बर, जाऊ दे आता. तुझ्याकडनं तर मला काय अपेक्षा नाही, कारण की लय अपेक्षा बघितल्या. कमी कमी आता अशी तरी अशी तरी तू तुझ्याकडनं अपेक्षा आहे माझी.
नाही नाही बोल.
तर आता भाऊ माझी लय स्वप्न होती रे की बंगला घ्याव, गाडी घ्याव, मोठं व्हावं आणि मी मित्रांना कॉल करावं, मग त्यांनी मला विचारावं तर कशी घेतली, काय घेतली, कुठनं घेतली, कलर कसला आहे, कुठल्या साईडला जमीन घेतली.
हा बोल बोल. हम्म.
पण मला वाटत नाही की स्वप्न माझे पूर्ण होत्यान.
का रे भाऊ?
मग आता मी सांगतो तसं तुला करायला लागतंय बघ भाऊ, नाही म्हणून जमत नाही.
भाऊ एवढं म्हणलं आणि तुला एवढं म्हणायला काय अडचण आहे सांग, तुझ्यासाठी काय म्हणायचंय काय बोलायचं सांग.
काय नाही, फक्त शब्दाचा आधार दे. मी आता तुला कॉल करणार हा, आणि तुला फक्त मी म्हणणार की भाऊ मी ही घेतलं ती, तू फक्त मला शुभेच्छा दे, शुभेच्छाने मला फक्त आधार दे, मला तुझ्याकडून काही अपेक्षा नको.
हा अरे बा आपल्या शुभेच्छा तुझ्या संग कायम, तू का टेन्शन घेतो? हा
हा फक्त शुभेच्छा द्यायच्या बरं का तो मला.
अरे तू कुठं जरी चाललं तरी आपल्या शिदे असतात भाऊ तुझ संग, तुला माहिती आहे ना?
<laughs> तेवढं तुम्ही फक्त तेवढं देऊ शकता रे, बाकी काय नाही.
हा, त्या दिवशीच माहिती आहे तू, त्या दिवशी तू संडासला चालला होता, आठवते? संडासला चालला होता, आठवते ना?
हा अ- अरे नासक्या, अरे इकडं आता दे, आता दे.
हा, मी तुला काय म्हणलं भाऊ, ऑल the best.
मी जी फक्त माझ्या जीवाला समाधान म्हणून. मला झोप येत नाही रे, रातून दिवस झोप येत नाही, सारखं तीच आठवतं, गाडी, बंगला, जमीन जुमला, फ्लॅट घेतल्यात, भाड्याने दिल्यात.
तर भाऊ असते.
पण मला वाटतं साक्षात ही मी कधी घेईन आणि मित्रांना सांगेन, मित्रांचं कॉल येईन.
नाही भाऊ, होत असतंय सगळं.
मला झाडावर चढवतो आता काय पण करून.
असं ते चल तू चल बोल.
मला झाडावर चढवायचं काय.
चालतंय भाऊ, चालतंय कवा बी.
हा जमतं जमतं. आता मी तुला काही गोष्टी मी सांगणार, तो फक्त म्हणायचं कसं घेतलं, कुठं घेतलं, एवढंच बोलायचं हा.
हा चालतंय.
हं, जमतंय. हा, तर अं, सुरू कर.
हो, हा चालतंय.
हा जमतं जमतंय. अं, अं, सुरू बरं का.
हम्म, बोल बोल.
आता समजा मी तुला कॉल केलाय, हा कॉल केलाय, तर मग आपलं बोलणं चालू आहे.
हा
मी डायरेक्ट तुला एक गुड न्यूज देणार आहे, मग तू तुझ्या पद्धतीने बोल. ही खरं खरंच मी घेतलं असं समज. हा
बर, चालतंय चालतंय.
हा ठीक आहे. अ, आता फोन डायल केलाय, आता फोन लागलाय.
हम्म.
हॅलो,
बोल की बावड्या.
अरे भाऊ कुठे आहे तू?
हाय भाऊ, रानात आहे, बोल.
भाऊ शेवटी तुझ्या भावानी थार बुक केली रे.
अभिनंदन भाऊ, अभिनंदन.
<laughs> भाऊ अचानकच धक्का देत असतोय सोमा, असं सांगून गावाला नसतंय माझ्याकड.
अयो भाऊ भाऊ एक नंबर काम केलं.
<laughs>
आणि भाऊ ते थार केवढ्याची र
अ, था अ, केवढ्याची का?
केवढ्याची असते ती बरं?
अरे नासक्या, ती कशाला काय विचारतोय तसलं, तू फक्त शुभेच्छा देत राखेला का.
बरं बरं, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
हा? <laughs> भाऊ गावात अशी एंट्री मारणार की गावाने तोंडात बोट घातली पाहिजे.
हा, आणि ऐक की भाऊ, ते कलर कोणता घेतला रे?
हा कलर का कलर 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 पांढरा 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 गोडा गोड्या.
आला का का का
अरे गोड्यासारखी उदलती गाडी, असली जाम गाडी तुला सांगतो, इथं आणली तुला सांगतो, समधी बिल्डिंग मधली लोक तोंडाकडे बघायला लागले.
अरे ऐक की बावड्या, ऐक की ऐक की, मी तर आता रोडवरनं बऱ्याच बघितले बरं का, पांढरा कलर तर अजून मी नाही बघ बघितला अजून एकदा बी.
हा
पण कसं आहे तर तुझी चॉईस वेगळी असेल, कोणाला आवडत नसेल ते तू घेतली असेल.
हाय का? अरे मी एक्स्ट्रा पैसे मॉडीफाय करून घेतली, बनवून घेतली, काळा कलर खुडून.
नाही मग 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 असेल भाऊ, नक्की नक्की असेल पांढरी का ते मी बघितले ना आज तर, म्हणून म्हणलं रे तुला, दुसरं काय नाही.
आयला तू शुभेच्छा दे की माझी काढतोय का रे? आधार दे र,
भाऊ अभिनंदन, परत एकदा अभिनंदन.
मानसिक आधार दे रे, मानसिक आधार. फक्त शुभेच्छा देत राहा भाऊ, शुभेच्छा देत राहा भाऊ.
हा ना, अभिनंदन अभिनंदन.
आणि तुझ्यासाठी तू कधी पण मागण घेऊन जा, निम्या रातचं घेऊन जा
नाही भाऊ, आता आणली म्हणल्यावर कशाला आणली, ठेवायला आणली का? हा
भाऊ. तुझे तुझे काय आणि माझे काय दोघा.
काय ना, एक दोन दिवस वापर आणि चार दोन दिवस जरा बरा बाहेर जायचं फिरायला, तेवढं दारात घेऊन जा लावून.
अरे भाऊ तू नुसतं बोल, तुझ्याकडे डु डुप्लिकेट एक चावी बनवून घेतो, आणि तुझ्याकडे एक आणि माझ्याकडे एक. थार आहे थार.
काय ना भाऊ, बरं झालं बरं झालं.
हा विषय घ्यायचा ना आता, कोण हात धरू शकत नाही आपला.
हा हम्म.
हा
आणि ते समाधान आलतं माझ्या रात्री.
हा काय म्हणला काय म्हणला?
हम्म. अरे ते मला ते जोडीदाराचे पैसे सोमाने घेतले ते त्याचे दोन महिने झाले त्यांनी व्याज दिलं नाही.
अरे त्या थांब केला का ती कशाला आता मध्येच काढतोय या
आला का तू या का भाऊ?
भाऊ? आधार देतोय का तुला?
अरे काय,
मला गळ पडतोय खाली तू.
अरे भाऊ सॉरी सॉरी, अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन द्यायचं. भाऊ अजून एक गुड न्यूज आहे तुझ्यासाठी
हा अरे ते कसं बोल की.
भाऊ. <laughs> रोड टचला शेअर ठिकाणी अर्धा एकर घेतली रे. <laughs>
अयो कुठं?
इथंच शेअर ठिकाणी रोड टच घेतली भाऊ अर्धा एकर.
अरे काय लॉटरी लागली काय भाऊ तुला? लॉटरी लागली?
ओय भाऊ ती गुपित आहे, ती कोणाला सांगत नसतंय भाऊ. जेव्हा इथं पाऊल टाकलं ना, घर सोडलं ना, एक रुपयाला रुपया लावला तेव्हा त्याचं दहा झालं, दहाचं पन्नास केलं, पन्नासचं शंभर, लाख आणि कोटी झालं आणि मला कळलं नाही.
बर असू दे असू दे. हा
आज अर्धा एकर तुझ्या भावाने घेतलाय.
वा भाऊ वा. आणि कसं कोणतं आहे तिकडे दादा?
इकडं गुंठा इकडं काय हे पुलं विचारतले काय प पस्तीस लाख पस्तीस लाख रुपये गुंठा.
अरे म्हणजे कसं पस्तीस लाख आहे.
हा पस्तीस लाख.
अर्धा एकर म्हणलं लय पैसे गेले असतील.
ए भाऊ कोट्यात बोलायचं, कोट्यात <laughs> कोट्यात
हा कसं रे भाऊ एवढं मॅनेज केलं आहे का?
मॅनेज. अरे भाऊ तू हलक्यात घेतो का मला?
हा
हलक्यात?
नाही रे दादा, आपला दादा हलक्यातला नाही, पण तरी बी.
अरे भाऊ तुला एखादी टपरी फिपरी टाकायला ए गुंठा दीड गुंठा तशीच घेऊन टाक त्यातली. अरे तुझ्यासाठी नाही मग कोणासाठी भाऊ?
हा
हा लोन केलंय मी, लोन
ना ना भारी केलं बाबा, लोन केलं वय. हा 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 तरी म्हणलं.
लोन केलं भाऊ.
हा
सिबिल टाईट आहे सोमाचं.
सिबिल अरे किती सिबिल तुझं?
अरे बँकवाली समधी माग पाहायची सिबिल स्कोर वय.
होय
सिबिल स्कोर हाय काय असतं म्हणजे ते काय साडेचारशे साडेचारशे सतरा कोटी केलं.
काय काय म्हणला काय म्हणला?
साडेचारशे म्हणा सतरा कोटीचं केलं त्यावर लोन.
अयो कोणत्या साहेबांनी केलं रे सांग तुझं लोन एवढं?
<laughs> कर
अरे नासक्या, मी मागच्या दोन महिने झाले ते एका साहेबाकडे फाईलसाठी हेल्पट घालतोय.
हा
माझं सहाशे अठ्ठ्याण्णव सिबिल स्कोर आहे. ती म्हणतोय सातशे प्लस होऊ द्या साहेब, सातशे प्लस होऊ द्या. तुझं पाचशे वर ह्याच्यावर कोणी केलं लोन? मला त्याचं नाव सांग की.
अरे जाऊ दे भाऊ, ती जाऊ दे, गप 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 तोंडच नाही तिथं अडण असं बुक्की घालीन तोंडाव नाचक्या.
हा पाहिलं का? हा
तू फक्त दीड दिन फाईल माझी साडेचारशे उठली वशिल्याने. गपस वशील लावला होता.
बर बर असू दे असू दे असू दे.
हम्म भाऊ तुला सांग, आज तुझा भाऊ ही जाम खुश आहे बघ.
हा
<laughs> अजून
हा काय आता भाऊने घेतली थार घेतली, अर्धा एकर घेतली म्हणल्यावर काय आता साधा खेळ आहे का?
जमीन घेतली जमीन घेतली.
हा तेच की.
अजून तुला सांगतो ते दोन फ्लॅट
फ्लॅट
फ्लॅट घ्या घ्यायच्यात.
असं आहे, मला वाटलं घेतलं काय.
हा, त्यासाठी तुला माझ्या संग यायला लागतं या.
भाऊ कधी पण येतो, आजच्या दिवस थांब जरा, उद्या येतो मी तुझ्याकडे.
तुझ्या चॉईसने. का तुला काय काम आहे का
राणा जरा उसाला पाणी द्यायचे भाऊ.
भाऊ? तू आता तसलं रानफिन काय उसन नदी म्हणायचं नाही, तू डायरेक्ट ऑफिसला म्हणायचं.
हा सॉरी सॉरी, ऑफिस मधून बोलतोय मी. ते जरा कसं आहे, क्लायंट थांबले ते म्हणून जरा गडबडीत बोलायला लागते मला.
हा आणि भाऊ तसलं तू इतके दिवस गावातले लोक तुझ्यावर बोट करत होते ना,
हम्म.
त्याच गा तुझ्याच त्या गावानं आपल्याला विमानाने तीन चक्रा मारायच्यात, विमान बुक करायचं आपल्याला.
भाऊ मारू, पण विमानात बसले कोण बघणार आपल्या वर कोण बसले ती? हा
हा ते पण खरं आहे. आधीच आपण सांगून यायचं टपरी येते की आम्ही विमानाने येणार आहे, वर बघा समध्याने.
होय ना, ते विमानाचा टाइम बघा आपल्या गावावरनं किती वाजता विमान कुठलं जाते.
हा काय ती काय काय सांग तू होय होय कर केला का तू प्रश्न दहा विचारून माझा मूड ऑफ करतो, नाही तर ठेव बरं फोन.
बर भाऊ, होय होय होय, बर होय.
काय जीवाचं समाधानासाठी का जीवाला आधार भेटण्यासाठी तुला कॉल केलाय आणि तुला का.
नाही भाऊ, बोल बोल लगा. अरे ऐक की, अरे सोमा, अरे मला ते बजाजवाल्यांचा परवा दिवशी फोन आला, तू ते दोन लाख रुपये एकदा आठ आठ लोन घेतलं मागच्या दोन वर्षापूर्वी,
हा हा
त्याचा हप्ता भरला नाही मी तिथं याची ही.
अरे ती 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 ते ते जाऊ दे थांब, ती तसल्या मध्ये काय बचाळ काढ नको. हा एवढा मूड ऑफ करतोय माझा.
अरे भाऊ ते साहेब आता माझ्या ध्यानात आलं, ते साहेब म्हणतोय तू जामीनदार आहे, त्याने नाही भरलं तर तुला भरायला लागेल, मी काय करू सांगतो.
ए गप ती लागा ती विषय परत पर्सनल आपण बोलू फोन ठेवल्यावर, ती आताच काढ नको.
हा अरे ते माझ्या आता ते लोनचं ध्यानात आलं म्हणून म्हणलं तुझं लोन कोणी केलं एवढं.
ती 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 विषय ह्यात काढ नको लागा, मी फोन ठेवी ना भावाला का तू. हा अजून हातपाय जुन्या आठवणी काढून माझ्या हातपाय गळटवतो गळपटवतोय तू बरं का, मला सलाईन लावायची वेळ येईल का?
काय बर बर, असू दे असू दे, बोल.
ही असलं तू तुला सांग असली बजाजवाली माझ्या खिशात आहेत आता. तुला लोन कशाचं पाहिजे का?
हा पण ते
बजाजवाली माया मागं पळतात, सिबिल स्कोअर बघू म्हणतात आमच्या बँकेच करा आमच्या बँक, तरी का मी त्यांना भाव द्याय नाही. तुला काय कमी बोल तू आता? तुला कोण दारात फिरत पैशासाठी येतंय का? कोण काय बोलतंय का?
नाही लागा दादा, तू असल्यावर कोणी येतं माझ्या दारात,
फक्त त्यांना माझा नंबर दे. काय
केव्हा बी देतो बिंदास.
खरं दिची ना नासक्या, नाही तर मायाला माग लावची काहीतरी लक्षण काय.
आला भाऊने एवढी थार घेतली, अर्धा एकर घेतली म्हणल्यावर मग तेवढं करू शकत नाही आम्ही.
ही फक्त हिडो वय <laughs> भाऊ बो करणार की कधी पण कुणी पण येऊ दे सर, मा माझ्याकडे घेऊन ये त्यांना, बघतो मी.
हा बिंदास.
हा ती सांगायचं बरं का आधी यायच्या अगोदर, नाहीतर घरची माझी परत मला ठेवायची नाही घरात.
नाही ते दारात थारी लावून ठेव की येड्या. बरं तर साहेब म्हणताना ह्याला ह्याला मला पैसे पैसे नाही लय अडचणीत आणि आपल्याला ते थार आहे म्हणल्यावर.
हा बर बर ती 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 ते जाऊ दे. एक काम करते, जिओने रिचार्ज वाढवलाय मी, तेवढंच मापात ठेवलं होतं, अजून शंभर वाढले, शंभर मला पाठव फोनपेला.
काय म्हणला?
फोन पेला शंभर पाठव ग बस, लय नको.
नासक्या फोन ठेव तू, फोन ठेव.
आ- आ- पाठवला का तू ग बस.
ही तुझं ही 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 करायचं होतं का तुला एवढं नाटक आणून? हा शेवटी आला का लायकीवर?
अरे मी ते जर महिन्याचं बजेट काढून ठेवलं होतं काय बजेट मी काढून ठेवलं होतं दो- तीनशे दोन रुपयाचा रिचार्ज.
आला का शेवटी लायकीवरच आला का तू? सरळ मागाशी सांगायचं असतं. नाही नाही, मागाशीच माझा मोकार वेळ घालला का नाही? या कटातलं पाणी मला थांबाल. ठेव फोन, ठेव ठेव ठेव
नाही काय शंभर कर बघ काय मला काय सांगू, शंभर सोड, शंभर सोड.
ठेव, मी करतो तुझा फोन तो करतो. ठेव शंभर.
हा ठेव ठेव शंभर शंभर सोड पण काय ठेव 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 ठेव.
नाशक्या, ठेव ठेव. हा.
ह्या सकाळ हे बघितलं का, हे असले मित्र. हा म्हणलं कुठंतरी जीवाला समाधान देईन, बोलून तरी समाधान. कधी शंभर रुपये सोडायचं म्हणलं ह्यांच्या जीवावर येतं. हा चहा पिलं तरी ह्यांचं त्या क- दुधा कॅटलीपर्यंत हात जातात. मी देतो मी देतो पाचचा ठोकळा दहा जाग्यावर त्या पाक डोळ्यात जायपर्यंत हात घालतात. असं लोन पिन आमच्या कर्ज पाणी झालं कोटीने लाखाने, तेव्हा नाही ह्यांना पुढं पुढं पळत तोंड दडवतात. कमी कमी बोला शंभर पण सोडा नाही. हे सका जाऊ द्या, तेवढं दोन शब्द भाऊ काँग्रेस जीवाचं समाधान झालं.